नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. आज पुन्हा एकदा आपण आलो आहे व्यंकटेश वडापाव, किरवली वाठार, सातारा या ठिकाणी आणि पाहणार आहे बटाटा वडा तळताना येणाऱ्या अडचणींविषयी योग्य मार्गदर्शन आणि बटाटा वडा तळण्याची योग्य पद्धत. तर चला पाहूयात. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन प्रेक्षक आले आहेत, त्यांना सांगू इच्छितो की आपण या स्पॉटला वडापावच्या मसाल्याची संपूर्ण रेसिपी मोजमापासह केली आहे आणि तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पुन्हा एकदा आलो आहे श्री व्यंकटेश वडापाव सेंटर, वाठार अ, किरवली वाठारच्या म्हणजे एक अ, गावाचं ओळखण्याची एक अ, हे पद्धत आहे की किरवली वाठार.
किरोली.
तर सातारा जिल्ह्यामध्ये काय होतं, अजून एक वाठार आहे, ते वाठार स्टेशन आहे. तर बरेचदा मिसगाईड झाल्यामुळं जरासं कम्युनिकेशन चुकतं आणि स्पॉटला पोहोचण्यास अडचण येते. तर अ, पुन्हा एकदा आपण क्लिअर करू, ह्या स्पॉट आहे हा किरवली वाठारमध्ये. तर अ, आज आपण पुन्हा एकदा गिरीश शेट्टी साहेबांकडे आलो आहे आणि जो आपण जो मागचा व्हिडिओ केलता त्या व्हिडिओमध्ये आपल्या प्रेक्षकांनी आपलं भरभरून प्रेम दिलं आणि बरेच प्रश्न होते आपल्या जे की वडापाव तळताना आम्हाला बऱ्याच गोष्टींना अडचणी येतात, तर त्या अडचणीविषयी थोडीशी आम्हाला माहिती द्या असं कमेंट्स होत्या. तर त्या कमेंटसाठी आपण आता व्हिडिओ बनवत आहे. तर अ, आमच्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांना काही वडापाव करताना अडचणी होत्या की जे वडापाव तळताना त्यांचा वडापाव कच्चा राहतो, कधी जळतो, कधी खूप तेल तेलकट होतो, म्हणजे तेल पिल्यासारखं होतं. तर ह्या गोष्टींना अडचणी येतात. तर ते तुमच्या शॉपवर जी टेस्ट आणि क्वालिटी येते, तर जे तळल्यानंतर न तेलकट वगैरे होणे या गोष्टी टाळण्यासाठी काय करावं लागतं आपल्याला?
कसं माहितीये का, अं, सर्वात पहिल्यांदा आहे का नाही, जी काय मटेरियल वापरता तुम्ही चांगलं वापरा. चांगला मटेरियल वापरला तर आयटम चांगलाच होतो. हा, आणि मी मागं पण तुम्हाला सांगितलं आणि आता पण सांगतोय. पण अं, कसं असतं, तुम्ही खराब मटेरियल वापरलं तर आयटम खराबच बनणार आहे, साहजिकच आहे.
हा.
आणि तुमचा ताव अतिशय महत्वाचं काम असतं. म्हणजे तुम्ही गडबडीत एकदम सगळं सोडून देताल, त्यामुळे एकदम तेल तापलेलं पुन्हा कच्चं राहतं.
हा.
हा, त्यामुळे आतनं म्हणजे कचकचीत राहणं आणि वरनं एकदम लाल होतं. त्यामुळे तेल हमेशा का नाही एक मिडियम तावावर ठेवणं गरजेचं आहे. एक जास्त थंड पण नाही आणि जास्त गरम पण नाही. हा, मिनिमम म्हणजे ही टेस्ट चांगली आहे. हा, आणि ही म्हणजे मिडियम टेस्ट झाली.
हा. हा.
हा, आणि शक्यता करून कसं असतं, जास्त म्हणजे धूर मारणे किंवा जास्त म्हणजे फेस येणे आणि जास्त म्हणजे एकदम म्हणजे अं, म्हणजे उतू येणे, म्हणजे एकदम खराब, म्हणजे हे सगळं खराब तेलाचे लक्षण आहे. आणि खराब तेलामुळे ना आपला आयटम खराब बनतो.
हा.
हा, आणि तेल चांगलं असेल तुम्ही शक्यता करून कधीच काय होत नाही.
तर माझा प्रश्न असा होता की आपल्या तेलाला योग्य ताव आलाय हे ओळखायचं कसं नक्की?
हम्म. हा, म्हणजे थोडस एक प्रकारचं थोडस चार थेंब पाणी टाकलं का ते साऊंड येतं. हा, त्या साऊंडच्या याच्यावर लक्ष देतं.
हा हा.
हा, हलकासा शितोडे दिले तरी त्याच्यावर.
म्हणजे आता आपण एक शिकायचा पर्पज असेल तर हे क- आपण जे साऊंड म्हणताय तर नेमका कोणत्या पद्धतीचा साऊंड आला पाहिजे?
हम्म. हा, म्हणजे एकदम हलकंसं बंद करत म्हणजे हे बघा, ही मिडियम म्हणजे ही रेग्युलर मध्ये येते.
हा
हा, तर ही मिडियम ताव आहे तुम्हाला. म्हणजे ह्यातलं जी हमेशा येते ना, आम्ही जी हॉटेलवाले प्रत्येक धंदेवाले का नाही पाच पाच मिनिटाला जी पाणी मारतात ती काही एक स्टाईल नाही किंवा ही नाही, म्हणजे हमेशा ती एक टेम्परेचर चेक करत असते ती.
हा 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 हा.
हा, आणि टेम्परेचर महत्वाचं आहे प्रत्येक गोष्टीला. आणि जास्त तेल तापलं हा आणि तुम्ही जास्त तेल तापलं गडबड जर सोडायला गेला ती वरनं लाल होतं आणि आतलं एकदम कच्चं राहतं.
हो हो.
हा, त्यासाठी हमेशा एक तर जास्त तेल तापलं थोडं थंड होऊन द्यायचं आणि करायचं. आणि कसं जास्त पण जास्त जर गिरायक असतं तुम्हाला जर उरकायचं असतं तुमचं स्पीड महत्वाचा ठरतो. हा, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा चार सोडलं उचलून घेतलं, जसं आता मी उचलून घेतो बघा. हा, असे एक चार पाच उचलून घेतलं एकदम.
हा हा.
हा, आणि पुन्हा सोडायला घेतलं मग होते बरोबर.
हा.
आणि महत्वाची गोष्ट तुमचं जेवढं सोडायचे तेवढं ताव मेंटेन करणं गरजेचं आहे.
आणि अजून एक गोष्ट होती की आपण जो चांगला वडा तळण्यासाठी तर बेसनचं जे बॅटर आहे अ, त्यात काही म्हणजे लक म्हणजे काय आपल्याला नक्की काय करावं लागेल की आपलं vada pav चांगला होईल?
कसं होतंय, एकतर मीठ आणि सोडा याच्या व्यतिरिक्त दुसरं काय लागत नाहीये. हा, आणि तुम्ही एक्स्ट्रा काय टाकेल तेवढं कमीच आहे.
हा हा.
हा, पण चांगला बनवायचं असलं तर एक दोन गोष्टी कमी जरी ठेवलं तरी चांगला बनतं.
हा हा. हा.
नाहीतर काय काय वेळा जास्त चांगलं बनवले जातात, काय काय कोण त्यात फूड कलर ऍड करतात, काय कोण जण म्हणजे त्यात ओवा ऍड करतात, कोण म्हणते असे बरं काय ऍड ऍड करते ते.
हा हा.
हा, पण मी तर फक्त सोडा आणि मीठच ऍड करतो, दुसरं काय ऍड करत नाहीये.
म्हणजे हम्म, हम्म. म्हणजे आपलं जे बॅटर आहे त्याचं घट्ट किंवा पातळचं प्रमाण ह्या गोष्टी मॅटर करतात का vada pav चांगला होण्यासाठी?
नाही नाही, एक तर म्हणजे एकदम हलकीशी लोई, जशी मधाची लोई येते का नाही तशी पॅटर्न मध्ये येणं गरजेचं असतं.
हा.
जास्त असं काय पातळ पण नको, जास्त घट पण नकोय.
हा.
आणि जास्त जर घट्ट लावलं तर आतनं कच्चं राहतं आणि वरनं म्हणजे ती एकदम म्हणजे ढेकळे ढेकळे तयार होतात.
हा. हा. तर
त्यामुळे शक्यतो करून थोडंसं हलकं पातळ पाहिजे.
तर योग्य मिश्रण झालं हे ओळखायचं म्हटलं तर काय करावं लागेल नेमकं आपल्याला?
आता म्हणजे तुम्हाला दिसतंय बघा, म्हणजे एक प्रकारचं हा म्हणजे एक प्रकारचं लोहीचं हीच आहे.
हा.
हा, म्हणजे बोटानं हलकं सुटलं पाहिजे,
म्हणजे आपण जे मिश्रण आहे ते हातात उचलल्यानंतर एक तारासारखं पडलं पाहिजे.
आलं पाहिजे. हा, म्हणजे तारागत नाही, मिडियम चिकट पडलं पाहिजे.
हा.
जसं मध कसं पडतं आपल्या बोटात समजा लागलं लागलं त्या पद्धतीनं.
हा. म्हणजे चिकटून पण नाही राहिलं पाहिजे आणि एकदम पण पडलं नाही पाहिजे.
आणि पिठात आणि जेवढं एकतर मी यात फक्त टाटा मीठ आणि टाटा सोडा यूज करतो, आणि जेवढं मीठ ऍड करतो त्याच्या निम्म्याला सोडा ऍड असतो, तेवढं गरजेचं असतं.
हा हा. हा हा.
जास्त काय करतच नाही ऍड आम्ही.
हा. तर हे अजून एक आमच्या व्ह्युअरचं एक अडचण होती की त्यांचा वडा खूप तेलकट होतो, तर त्याच्या मागचं नक्की कारण काय असेल?
एकाच तेलात वारंवार तेल काढ म्हणजे मटेरियल काढल्यामुळं हा, आणि म्हणजे बरेच आयटम काढतात, कोण भजी काढतात, कोण हे काढतात, असे बरेच आयटम काढल्यामुळे का नाही त्या ज्या मटेरियलचं जे का नाही जे सगळं घटक सगळं ते त्याला उतरलं जातं, म्हणजे ती बऱ्यापैकी तेल थोडं खराब पण होतं आणि त्याच्यामुळे का नाही ती वडा तेलकट होतो.
हा. हा. हा हा. हा.
हा, आणि तुम्ही एका तेलात एकच आयटम काढा, तुमचं म्हणजे शेंगणे करून म्हणजे तेल खराब होत नाहीये आणि मटेरियल पण खराब होत नाही.
हा हा. हा. हा हा.
आणि एका तेलात तुम्ही किती पण आयटम काढा, म्हणजे किती पण वडे काढा, हा एक दिवस काढा, दोन दिवस काढा, तीन दिवस काढा, काय होत नाहीये.
हा. हा हा.
पण एका तेलात तीन चार पदार्थ काढायचा प्रयत्न केला तर ती तसं होतो.
हा हा.
हा हा म्हणजे योग्य ताव ओळखल्यानंतर आपला जो वडा होणार आहे तो दर्जेदारच होणार आहे. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर chokhandall potoba या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. प्रश्न होता, जे आपले व्यावसायिक मित्र आहेत किंवा व्यवसाय करतात किंवा भविष्यात व्यवसाय करण्याची इच्छा आहे, तर त्यांनी तळताना कोणत्या कोणत्या काळजी घेतल्या पाहिजे की जेणेकरून कस्टमरच्या आरोग्यालाही कोणता अपाय नाही झाला पाहिजे आणि स्वतःही नाही झाला पाहिजे?
सर्वात प्रथम त्यांनी काळजी घेतली पाहिजे, कारण का अं, स्वतःचं आरोग्य पण सांभाळणं महत्वाचं आहे, कारण तो नीट आहे तर सगळं धंदा नीट आहे. यासाठी स्वतः चांगलं तेल मटेरियल वापरा आणि गिरायकासाठी पण चांगलं द्या. आणि चांगलं तेल मटेरियल वापरलं त्याचं धूर असो याचा स्वतः त्याला काही इफेक्ट होणार नाहीये. हा, समजा तुम्ही खराब मटेरियल वापरलं, कारण ते धूर असो, हा त्याचं काय सेंट असेल काय असेल, म्हणजे त्याची त्रास जास्तीत जास्त गिरायकापेक्षा जास्त त्याला होतो, कारण गिरायकाला एकच मिनिट येतं, आपण त्याला अख्खा दिवस त्याच्यावर काढायला लागतं, अख्खा दिवसभर तो त्या कडेशी असतो, म्हणजे त्या तेलाशी निगडीत असतो तो.
हा. हम्म, हम्म.
आणि गिरायकाला जेवढं दहा टक्के त्रास होतो नव्वद टक्के त्रास त्या दुकानदाराला होत असतो. आणि ते दोन पैसे वाचवण्याच्या दृष्टीने नाही, हा ते उलट त्याचं आरोग्य जास्त बिघडून घेतो. त्यामुळे का नाही
म्हणजे हलक्या क्वालिटीचं तेल किंवा कॉस्टिंग कमी करण्याच्या नादात आपण काहीतरी क्वालिटी कॉम्प्रोमाइज केली तर त्याचा इफेक्ट आपल्या आरोग्य होणार आहे.
होतो बघतायत, आज तुम्ही बघताय
म्हणजे तो दूर वगैरे निघणार आहे, तो चांगला दूर नाही आहे, तो आपल्या शरीराला अपाय करतोय.
आणि त्याच्यावर आणि त्याचा श्वासोश्वास आहे का नाही ते सगळं त्याचा अगदी म्हणजे चेस्टला पूर्ण त्रास देत असणार आहे. आणि आता तुम्ही बघू शकता म्हणजे या तेलात तुम्हाला काडीमध्ये धूर दिसतोय काय, काय फेस दिसतोय, काय दिसतोय, काय दिसत नाही. आणि ह्याच्यापासून मला त्रास काय होत नाही, मला पण त्रास होत नाही आणि माझ्या गिरायकाला पण त्रास होत नाही. आणि कसं आहे माहितीये का, तुम्ही दोन पैसे वाचवले जातात की स्वतःचं आरोग्य बिघडून घेता घेताय आणि विथ गिरायकाचा पण बिघडवत आहे. त्यामुळे कसं आहे, स्वतःची पण काळजी घ्या आणि गिरायकाची पण काळजी घ्या. आणि उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हणजे, आणि आज आमचा वडापाव मार्केटला चांगला काय, तर माझ्या या वडापाव सोबत म्हणजे असं चटणी असो, म्हणजे सॉस असो, हे असो, खराब आयटम पासून बनणारे काही जण मी मटर वापरत नाही. आणि त्यामुळे गिरायक संतुष्टानं खातात आणि निष्काळजीपणानं खातात. अगदी लहान पोरं असो ते तर वयस्कर म्हातारे माणसं असो, मध्यम वयाचे असो, आजारी माणसं असो, कुणी पण म्हणजे बिना काळजीचं खातात. आणि धंद्यात प्रामाणिकपणा हीच महत्वाचं आहे. धंद्यात प्रामाणिकपणा म्हणजे कसं, आज गिरायकाला तुम्ही देव समजता, हा गिरायकाला आधी भगवंत दर्जाचं, आणि लबाडी तुम्ही कोणाशी करताय, त्या देवाशीच करताय. तेवढ्यासाठी जी काय असेल तुम्ही प्रामाणिकपणे धंदा करा, प्रामाणिक धंदा करणार नक्कीच यश मिळतं. आणि तुम्हाला मागे सांगितलं मी, जसं तुम्ही त्या दहा टक्के नव्वद टक्के तुमचं आरोग्य बिघडून घेताय. आणि तेल चांगलं वापरा, मटेरियल चांगलं द्या, हा चटणी सॉस गीस असलं मी तर गिरायकाला पण म्हणतो खाऊ नका, हा कारण की वडापाव चांगला असतो, पण वडापाववर तुम्ही जी सोबत खाताय का नाही ती चटणी सॉस वगैरे त्या त्याच्या खराब मटेरियल पासून बनतं. आज मार्केटला एकशे दहा एकशे वीस रुपयाला पाच पाच किलोची कॅन मिळते ती, हा आणि त्या सॉसपासून तुम्ही खाल्लं तर जे त्रास होतो, हा त्याच्यापासून तुम्ही म्हणताय त्या सॉसपासून जे त्रास होतो तेव्हा तुम्ही म्हणणार नाही त्या वडापाव खराब होता, तो म्हणणार नाही सॉस खराब होता, तुम्ही म्हणणार वडापाव खराब होता. त्यामुळे का नाही जी काय असेल काळजी चांगलेच घ्या.
आणि गिरायकाला पण सांगू शकतो मी, जिथं जिथं तेल चांगलं आहे, जिथं मटेरियल चांगलं आहे तिथं तुम्ही आवर्जून खावा. आणि तुम्ही बघू शकता एकंदरीत तुम्ही बघू शकता आज म्हणजे मिरची असतो, हे असतो, त्या मिरचीमध्ये सगळं साधं आम्ही बीट ठेवलं नाही, घाण ठेवलं नाही, कारण कसं घाण ठेवलं तेल पण खराब होतं हा आणि मटेरियल पण खराब होतं.
हा. म्हणजे
आणि ती दोन काम वाचवण्याच्या दृष्टिकोन आहे का नाही, त्या तेलात जी जाणारे मटेरियल ती पण ज्या पद्धतीने स्वच्छ पद्धतीने जाता येईल ह्या गोष्टी तुम्ही काळजी घ्या. हा
म्हणजे तुम्ही स्वच्छता न करता मिरची टाकल्याने तेलही खराब होतं.
हा जी खराब टाकलं ती खराबच होतं ना प्रत्येक. आज वडे बघता वडे अजिबात चोरा नसतो काय नसतो.
हा.
तुम्ही जेवढं स्वच्छता पद्धतीने काम कराल तेवढं मटेरियल पण सुंदर होतं आणि ही पण सुंदर होतं. आणि सगळं वेस्टच आहे ना, म्हणजे खराब आयटम घेतली ना तुम्हाला फायदा ना गिरायकाला फायदा. हा त्रास मात्र सगळ्यांनीच आहे, गिरायकाला पण त्रास आहे आणि तुम्हाला पण त्रास आहे. कसं आहे, आज आमचं वडिलापासून मला मिळालेला धंदा आहे आणि आमचं भाकरचं दुकान आहे. आज आमची तिसरी पिढी या धंद्यावर उभी राहिली आहे. आणि तुम्हाला जर धंदा कुठला पण टिकवायचा असेल, क्वालिटी आणि क्वांटिटी ही महत्वाचं आहे आणि स्वच्छता आणि ही महत्वाचं मेन ठरतो. आणि जिथं तुमची क्वालिटी क्वांटिटी आणि स्वच्छता असेल की तुमचा धंदा कुणी सकट रोखू शकत नाही, तुम्ही नक्कीच प्रगतीला याल. आणि महत्वाची गोष्ट कसं आहे, काही सकट तुमची काळजी घ्या आणि गिरायकाची काळजी घ्या, याचं एकच सांगू शकतो मी, मटेरियल चांगलं द्या. हा रामकृष्ण हरी.